देशातील विरोधी पक्षनेते आणि काँग्रेस खासदार राहुल गांधी सध्या अमेरिकेच्या दौऱ्यावर आहेत. त्यांनी देशातील आरक्षण संपवण्याविषयी एक मोठे वक्तव्य केले आहे. त्यांनी या दौऱ्यात जॉर्ज टाउन विद्यापीठातील विद्यार्थ्यांसोबत संवाद साधला. विद्यार्थ्यांनी त्यांना भारतीय आरक्षण पद्धतीविषयी प्रश्न विचारला. समान नागरी संहितेविषयी देखील त्यांनी प्रश्न केला. या प्रश्नावर त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. देशात सध्या आरक्षणाचा मुद्दा तापला आहे. प्रत्येक राज्यातील आरक्षणापासून वंचित जाती आरक्षणाचा लाभ मिळावा यासाठी संघर्ष करत आहेत, आंदोलने सुरू आहेत. त्याच दरम्यान सामाजिक व्यवस्थेऐवजी आर्थिक गोळाबेरजेवर आरक्षणाची टमू निघाली आहे. याविषयी विद्यार्थ्यांनी राहुल गांधी यांना प्रश्न केला. त्यावेळी आरक्षण संपवण्याविषयी राहुल गांधी यांनी महत्त्वाचे वक्तव्य केले. ज्यावेळी योग्य वेळ येईल त्यावेळी काँग्रेस आरक्षण संपवण्याचा विचार करेल. सध्या योग्य वेळ नसल्याचा दावा राहुल गांधी यांनी केला आहे. त्यावेळी आरक्षण संपवण्याविषयी राहुल गांधी यांनी महत्त्वाचे वक्तव्य केले. ज्यावेळी योग्य वेळ येईल त्यावेळी काँग्रेस आरक्षण संपवण्याचा विचार करेल. सध्या योग्य वेळ नसल्याचा दावा राहुल गांधी यांनी केला आहे.
Show me the tribal name. Show me the Dalit name. Show me the OBC name. Out of the top 200, I think there's one OBC. They're 50% of India. So we're not treating the symptom. That's the problem, right? Now, it's not the only tool. There are other tools. But we will think of scrapping reservations when India is a fair place. And India is not a fair place.
या वक्तव्यानंतर काँग्रेस आणि राहुल गांधी यांच्यावरती टीका होत आहे. एकीकडे संविधानाच्या नावावरती लोकसभेत यश मिळवलेल्या इंडिया आघाडी व काँग्रेसने आता आरक्षण संपवण्याच्या विधान केल्याने काँग्रेसच्या अडचणीत वाढ झाली आहे. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणाले बघूयात.
म्हणजे राहुल गांधींचा आणि काँग्रेसचा खरा चेहरा हा परदेशातल्या त्यांच्या वक्तव्याने समोर आलेला आहे. राहुल गांधी स्पष्टपणे आरक्षण संपवण्याबद्दल बोललेले आहेत. एकीकडे निवडणुकीमध्ये खोटा नरेटिव्ह तयार करायचा आणि दुसरीकडे आरक्षण संपवण्याची गोष्ट या ठिकाणी करायची, हे अतिशय चुकीचं आहे. भारताच्या संविधानाचा किंवा संविधानकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा काँग्रेसने कधीच सन्मान केला नाही. बाबासाहेबांना त्यांनी लोकसभेमध्ये निवडून देखील जाऊ दिलं नाही. दोन वेळा षडयंत्र करून बाबासाहेबांना पराभूत करणारं हेच काँग्रेस आहे. केवळ मतांच्या करता कशा प्रकारे ते खोटा नरेटिव्ह करतात हे आता राहुल गांधींच्या वक्तव्याने स्पष्ट झालेलं आहे. भारतीय जनता पक्षाची भूमिका स्पष्ट आहे. आम्ही आरक्षणाच्या बाजूने आहोत. हे आरक्षण बंद केलं जाऊ देणार नाही.
भाऊ, हिंदी में बताइए, राहुल गांधी ने जिस तरह से वो अमेरिका में जाके ये किया है, बोला है।
राहुल गांधी का असली चेहरा और कांग्रेस पार्टी का असली चेहरा ये विदेश में उन्होंने जो वक्तव्य दिया है, इससे पूरे तरीके से स्पष्ट हुआ है, क्योंकि राहुल गांधी यहां तो संविधान बचाने की बात करते हैं और वहां जाकर आरक्षण समाप्त करने की बात करते हैं. कभी भी कांग्रेस ने भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर जी का और संविधान का सम्मान नहीं किया. ये वही कांग्रेस है जिसने भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर जी को दो बार लोकसभा में जाने से रोका और उन्हें षड्यंत्र करके पराजित किया. इन्होंने कभी भी बाबा साहब का सम्मान नहीं किया और आज तो ये जो वक्तव्य सामने आया है, इससे इनका असली चेहरा सामने आया है.
संभाजीनगर में भाऊ, संभाजीनगर में दगड़फेक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.